इथं बघा, खूप गर्दी होती म्हणून आम्ही दोघं पण बाहेर निघून आलो आहे, कारण पोलीस पण तिकडं उभे राहून देत नव्हते. गाड्यांना पण जायचं होतं ना. काळाचौकीचा महागणपती येत आहे. बघा किती गर्दी बघा. डीजे चालू आहे इथं. इथून आम्ही मिरिंडा घेतलं आणि निघालो. मग आम्ही निघालो आणि आलो इस्कॉनला, ठाण्याच्या कोलशेतच्या इस्कॉनच्या इथं. सोहमला दर्शन घ्यायचं होतं. मग आम्ही बोललो, चला दर्शन घेऊया. इथं पण भजन चालू होतं, पण दर्शनाला जाऊन देत होते. मग आम्ही एक घेतली ताटली हाराची आणि मग तिथं आरती केली आम्हाला.
आणि आता आम्ही चाललो आहे पुढे दर्शन घ्यायला. असंच आमच्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्कीच क्लिक करा आणि कमेंट पण करा. आणि सगळ्यांनी बोला राधे राधे. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. असेच आम्ही नवीन नवीन व्हिडिओ टाकत जाऊ.